सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता राजश्री ही क्लासरूममध्ये येते, तेव्हा राजश्रीला बघून सर्व विद्यार्थी उठून उभे राहतात आणि म्हणतात की गुड मॉर्निंग मॅम. तेव्हा राजश्री म्हणते की मी काही टीचर नाही आहे, तुमच्यासारखीच मी सुद्धा एक स्टुडंट आहे. ते ऐकून सर्व विद्यार्थी हसू लागतात. एक विद्यार्थी म्हणतो की मॅडम कलीचे ॲडमिशन लिया क्या? तो मुलगा म्हणतो की अरे आंटी को उमर क्या होती है हेच मालूम नहीं है. तर आता राजश्रीकडे बघत ते मुले पुन्हा हसू लागताच राजश्री तेथून निघून जाऊ लागते. तेवढ्यात पाठीमागून सिंधू तिथे येत राजश्रीला थांबवते आणि त्या मुलांना म्हणते की काय म्हणाला तुम्ही यांना, तुम्हाला यांना चिडवताना लाज नाही वाटत का? सिंधू म्हणते की तुम्ही जर याच वयात राहणार आहे का, कधीतरी तुम्हीसुद्धा मोठे होताल ना, आणि तेव्हा जर तुम्हाला कोणी चिडवलं तर तुम्हाला कसे वाटेल? सिंधू त्या मुलाला नाव विचारते तेव्हा तो प्रीतम असे नाव सांगतो. सिंधू म्हणते की मला एक सांग ना, तू आईच्या वयाच्या बाईंनी शिकणे हा गुन्हा आहे असं कुठं लिहून ठेवलंय का? सिंधू म्हणते की या तुमच्या आजीच्या वयाच्या आहेत आणि काही कारणामुळे त्यांचं शिक्षण अर्धवट राहिलं होतं, पण आत्ता त्यांना शिकायचं तर तुम्हाला का त्रास होतोय? सिंधू म्हणते की आत्ता त्यांनी ॲडमिशन घेतली आणि तुम्ही त्यांना चिडवताय. उद्या जर तुमच्या आईने किंवा आजीने त्यांना जर शिकायची इच्छा झाली आणि त्यांनी जर ॲडमिशन घेतलं तर तुम्ही त्यांना असंच चिडवणार आहात का? असे प्रश्न आता सिंधू त्या मुलांना करते. सिंधू म्हणते की तुमच्या घरच्यांनी तुम्हाला बायकांचा आणि स्त्रियांचा रिस्पेक्ट करणं शिकवलं नाही का? सगळी मुले आता चिडीचूप झालेले असतात. सिंधू त्या मुलींकडे बघत म्हणते की आश्चर्य तर मला तुमचं वाटतंय, एका बाईला ही मुले चिडवतात आणि तुम्ही चक्क गप्प बसता. सिंधू म्हणते की तुमच्या अशा वागण्यामुळे आई जर डिप्रेस झाल्या आणि त्यांनी पुन्हा अर्धवट शिक्षण सोडलं, त्याला जबाबदार कोण? तर तो मुलगा म्हणतो की ओ मॅडम, आम्ही ऐकायचं आणि तुम्ही बोलायचं हे काय चाललंय? तर मग सिंधू म्हणते की तुम्ही त्यांना चिडवणारे कोण आहात? सिंधू म्हणते की तुम्ही तुमच्या आईंना फोन करा आणि विचारा त्यांचं कुठलं स्वप्न अपुरं राहिलंय का, आणि मग त्यांचं स्वप्न पूर्ण करताना तुम्ही त्यांना मदत करा ना. तर तेवढ्यात आता मॅडम तिथे येतात आणि सर्वजण आता मॅडमला गुड मॉर्निंग करतात. मॅडम आता सिंधूकडे बघत म्हणते की इथे काय चाललंय हे सर्व? सिंधू म्हणते की अहो आईंनी ॲडमिशन घेतलंय तर ती ही मुलं त्यांना चिडवतायत. तेव्हा लगेचच आता टीचर मुलांना बोलतात आणि म्हणतात की बिहेव your self, पुन्हा जर राजश्री मॅडमला जर चिडवलं तर मी तुम्हाला पनिशमेंट करीन. तर आता मॅडम राजश्रीला बसावयास सांगतात आणि म्हणतात की तुम्ही यांच्याकडे लक्ष देऊ नका आणि तुम्हाला कॉन्सन्ट्रेशनची जास्त गरज आहे. तर आता राजश्रीला मॅडम घरचे सर्व प्रॉब्लेम बाहेर सोडून द्यायला सांगून अभ्यासाकडे लक्ष द्यायला सांगते. तर आता राजश्री मॅडमला ती मन लावून अभ्यास करील असे सांगत असतानाच राजश्रीचा बॅगमधून फोन वाजतो. तेव्हा सर्व मुले पुन्हा हसू लागतात. इकडे आता राघव त्याच्या बेडरूममध्ये असताना राणी पाठीमागून राघवकडे येते आणि राघवच्या डोळ्यात बघू लागते. तेव्हा राणी डोळ्यात बघत असताना राघव म्हणतो की मधू, काय झालं तुला, तू एवढी टेन्समध्ये का दिसते? तेव्हा मधू म्हणते की राघव का थांबवलंस मला, मला जाऊ द्यायचं होतंस ना तू.
राघव म्हणतो की मधू, मी तुला का थांबवलं तुला चांगलंच ठाऊक आहे. मधू म्हणते की मला माहिती आहे विनूसाठी तू मला थांबवलं, पण तू एक गोष्ट लक्षात ठेव, या घरात सिंधूसुद्धा राहते. मधू म्हणते की हे सर्व किती ऑकवर्ड होईल राघव, तुझं सिंधूवरती प्रेम आहे आणि सिंधूचं सुद्धा तुझ्यावर, पण हे तुम्ही सांगत नाहीये, त्याचा मला किती त्रास होईल. मधू म्हणते की राघव, मी जर इथे थांबले ना तर सिंधू आणि तू कधीच एकत्र येऊ शकणार नाही. राघव म्हणतो की असं तुला वाटतंय मधू. राघव म्हणतो की मधू, मी अजून हार मानलेली नाहीये आणि आता हळूहळू परिस्थितीसुद्धा बदलते आणि मी सिंधूवरती प्रेम करतो हे सिंधूलासुद्धा आता हळूहळू कळायला लागलंय. मी सिंधूवरती प्रेम करतो आणि ही प्रायोरिटी प्रेम करण्याची मी दुसऱ्या कुणालाच दिलेली नाहीये हे सुद्धा तिला कळतंय. राघव मधूला म्हणतो की शुअरली सिंधू आणि मी लवकरच एकत्र येऊ मधू, तेव्हा तू काही काळजी करू नकोस. मधू म्हणते की राघव, तू मला आत्ता जे सांगितलं ना ते तू सिंधूला सांगितलं का? याबद्दल तुम्ही दोघं एकमेकांशी बोललात का? मधू म्हणते की तुम्ही दोघांनी लग्नाबद्दल काही बोललं का आणि तुम्ही लग्न कधी करणार आहात, असे प्रश्न आता मधू ही राघवला करते. राघव म्हणतो की त्यासाठी मी आजन्म सिंधूची वाट बघेन आणि मला खात्री आहे की सिंधू माझं प्रेम नक्कीच कबूल करील आणि तिचं माझ्यावरती किती प्रेम आहे हे सुद्धा ती स्वतःहून ती मला सांगेन, असे राघव आता मधूला बोलतो. राजश्रीचा इकडे फोन आलेला बघून मॅडम म्हणते की क्लासरूममध्ये मोबाईलवर बोलण्यात अलाउड नाही आहे आणि तुम्हाला इकडचे नियम माहिती नाही आहे, तेव्हा मी तुम्हाला सांगते. मुले पुन्हा हसू लागतात तर मॅडम मुलांना गप्प बसावयास सांगते. मॅडम आता राजश्रीला म्हणतात की हे बघा, पुन्हा जर क्लासरूममध्ये तुम्ही फोन आणला किंवा जर फोन वाजला, मॅडम म्हणतात तेव्हा तुमचा फोन जप्त केला जाईल आणि कॉलेज संपेपर्यंत तुम्हाला तुमचा फोन मिळणार नाही. तेवढ्यात पुन्हा राजश्रीचा फोन वाजतो तर मुले पुन्हा हसू लागतात. तर आता मॅडमला राग येतो आणि मॅडम राजश्रीला म्हणतात की एवढं झालं तरी तुमचा फोन वाजतोय, तुम्ही खरंच सिरियस आहात का? तेव्हा राजश्री बाहेर जाते. तर आता मॅडम सिंधूला म्हणतात की खरंच यांची प्रायोरिटी दुसरीकडेच आहे असं मला वाटतं. सिंधू म्हणते की सॉरी, आता त्यांना फोन उचलावा लागला कारण इतक्या दिवस आई घरी होत्या आणि घरची सगळी जबाबदारी त्या स्वतः उचलत होत्या. सिंधू म्हणते की पण आज त्यांना फोन उचलावा लागला, यापुढे असं होणार नाही. इकडे आता राघव हा मधूला म्हणतो की मधू, विनूची तू आई आहेस आणि विनूची तू जबाबदारी उचललीस, तेव्हा या घरावर आणि माझ्यावरती तुझे खूप उपकार आहेत मधू. राघव म्हणतो की मी किती जरी प्रयत्न केला ना तरी मधू तुझे हे उपकार मी कधीच फेडू शकत नाही. मधू म्हणते की यामध्ये उपकार वगैरे काहीच नाही आहे राघव, वेणूसुद्धा या घरामध्ये यावा असंच मला वाटत होतं. मधू म्हणते की राघव, वेणूसाठी, तुझ्यासाठी आणि घरच्यांसाठी मी हे सर्व केलंय. राघव म्हणतो की मला तुझा मोठेपणा कळतोय मधू, आणि म्हणूनच राघव म्हणतो की मधू, मला तुझी मदत करायची, मी तुला असं हेल्पलेस नाही बघू शकत. राघव म्हणतो की मला पुन्हा तुझ्या पायावर तुला उभं राहताना बघायचंय आणि तुला खूप मोठं होताना बघायचंय. राघव म्हणतो की यासाठी मधू तू मला फक्त एक संधी दे. मधू म्हणते की राघव, तुला काय वाटतं की याचा मी विचार केला नसेल का?
राघव म्हणतो की मधू, तू एक काम कर, तू डोळे बंद कर. तेव्हा आता मधू डोळे बंद करते तर राघव मधूला म्हणतो की तू अशी इथे उभा राहा. राघव म्हणतो की आता एक विचार कर मधू आणि तुझ्या डोक्यातली सगळी निगेटिव्हिटी तू आता बाहेर काढून टाक. राघव म्हणतो की फक्त पॉझिटिव्ह गोष्टींचा विचार कर आणि फक्त त्याच गोष्टींचा विचार कर जे लोक तुला आवडतात. राघव म्हणतो की निगेटिव्ह लोकांचा आणि निगेटिव्ह गोष्टींचा दोघांचाही विचार करू नकोस आणि तुझे डोळे बंद केल्यानंतर सगळ्यात अगोदर तुझ्या डोक्यात कोणती गोष्ट येते ते मला सांग. तर आता मधूने डोळे बंद केलेले असतात आणि मधूच्या डोळ्यासमोर आपण राघवसोबत सेरेमनीमध्ये कसा डान्स केला होता आणि प्रेमाने राघवसोबत आपण कसे पहिल्यांदा एकत्र आलो होतो हे आता मधूच्या डोळ्यासमोर येते. तर आता लगेचच मधू ही हसतच राघवला म्हणते की राघव, माझ्या डोळ्यासमोर डान्स आला आणि मी आपण दोघांनी डान्स केला हे कसे विसरले. मधू म्हणते की मला डान्स अकॅडमी सुरू करायची आणि तुला माहिती आहे का, डान्स म्हणजे डोळे बंद करताना मला सर्वात अगोदर काय आठवलं? तर राघव म्हणतो की डान्स करताना तुला आठवलं असेल मधू. मधू म्हणते की एक्झॅक्टली बरोबर आणि मी तुझ्यासोबत डान्स करत होते. राघव म्हणतो की माझ्यासोबत? मधू म्हणते की तुला आठवतंय का? मधू म्हणते की आपण फर्स्ट डान्स केला होता अमित आणि अंजलीच्या लग्नात. मधू म्हणते की आठवतंय का? तर राघव म्हणतो हो, पहिल्यांदा आपण मुंबईत भेटलो होतो. तर मधू हसतच म्हणते एक्झॅक्टली. मधू म्हणते की मला तोच डान्स आठवतोय. इकडे आता राजश्री ही क्लासरूमच्या बाहेर येते. तर आता काकूनी फोन केलेला असतो तेव्हा राजश्री म्हणते की काय झालं वहिनी? तेव्हा काकू म्हणते की आई गं आई, राजश्री मी पडले. काकू म्हणते की राजश्री कुठे आहे ग तू? राजश्री म्हणते की आत्ताच मी क्लासमध्ये पोहोचले आणि तुम्ही बऱ्या आहात ना? रेश्मा आहे का तिथे? काकू म्हणते की राजश्री, रेश्मा काहीच कामाची नाही ग, तू जर इथे असती तर तू सगळं आपलं समजून केलं असतंस. काकू म्हणते की पण तुला सुद्धा माझ्यापेक्षा कॉलेज महत्त्वाचं आहे राजश्री. राजश्री म्हणते की तसं नाही वहिनी, पण तुम्ही एक काम करा, कपाटाच्या ड्रॉवरमध्ये स्प्रे आहे, तो स्प्रे तुम्ही मारा. राजश्री म्हणते की आत्ताच मी क्लासमध्ये आले तेव्हा मला जावं लागेल. तेव्हा काकू म्हणते की ठीक आहे, पण राजश्री अगं मला उठवत नाहीये. काकू म्हणते की तू तुझं कॉलेज संपून ये तोपर्यंत मी अशीच बसून राहते. तर आता काकू ही फोन कट करते. तर आता काकूने नाटक केलेलं असतं आणि हसतच काकू तिथे आलेल्या रत्नाकरला म्हणते की अरे रत्नाकर, मी पडले हे कळताच राजश्री क्षणभरही कॉलेजमध्ये थांबणार नाही आणि पळतच ती बघ माझ्याकडे येईन. मधू म्हणते की राघव, मला डान्स अकॅडमी सुरू करायची आणि किती वर्षांनी मी माझं स्वप्न पूर्ण करणार आहे आणि फायनली आता मी माझ्या पायावर सुद्धा उभी राहते. राघव म्हणतो की तू नक्की डान्स अकॅडमी सुरू करशील आणि मी तुझ्यासोबत आहे. राघव म्हणतो की आपण सगळीकडे मोठे शो सुद्धा लावू आणि मला माहिती आहे तू नक्की सक्सेस होतील मधू. मधू म्हणते की राघव, आपण पण हे सर्व कसे करणार, कारण ही डान्स अकॅडमी सुरू करायसाठी आपल्याला स्पेस असावी लागणार आहे आणि पुण्यात जागा भेटणं एवढं सोपं नाही आहे राघव. मधू म्हणते की स्टुडंट किती असणार, त्यांची फी किती असणार, बॅचेस किती असणार, या सर्व गोष्टींचा विचार करावा लागेल राघव. मधू म्हणते की राघव, मला नाही वाटत माझं स्वप्न पूर्ण होईल, माझं स्वप्न हे स्वप्नच राहील काय. राघव म्हणतो की मधू, तुझं स्वप्न स्वप्न नाही राहणार, आपण दोघं त्यांना अस्तित्वात उतरवू. राघव म्हणतो की आता आपण स्वप्न बघितलंय ना, तर आता मागं फिरायचं नाही आणि आपण युद्ध जिंकूनच मागे बघायचं. तेव्हा राणी पुन्हा हसू लागते. राघव म्हणतो की मला त्यासाठी तू प्रॉमिस कर, जोपर्यंत तुझी स्वप्न आणि तुझी अकॅडमी पूर्ण होत नाही तोपर्यंत तू थांबणार नाही म्हणून. तर आता इकडे लगेच राणी ही राघवच्या हातात हात देते. तर आता इकडे राजश्री ही क्लासरूममध्ये येते. तर सिंधू राजश्रीला म्हणते की आई काय म्हणाल्या काकू? तर लगेचच राजश्री म्हणते की काकू पडल्यात. राजश्री म्हणते की त्यांच्या पायाला खूप लागलंय, त्यांना त्रास होतो, तेव्हा मला घरी जावं लागेल. मॅडम म्हणते की म्हणजे कॉलेजच्या पहिल्याच दिवशी घरातल्या प्रॉब्लेममुळे ह्या लेक्चर बंग मारणार का? मॅडम म्हणतात की अशाने तुम्ही कसं शिक्षण पूर्ण करणार? तर सिंधू म्हणते की आई कुठेच जाणार नाही, त्या त्यांचं लेक्चर पूर्ण करतील. राजश्री म्हणते की आत्ता जर मी घरी गेले नाही तर त्या माझ्यावर चिडतील. सिंधू म्हणते की तुम्ही त्यांची काळजी करू नका, ते मी बघते. राजश्री म्हणते की त्यांना खूप लागलंय. तर सिंधू म्हणते की त्या नाटक करत असणार आहेत. राजश्री म्हणते कशावरून? तर सिंधू म्हणते की इतक्या वर्षापासून तुम्ही काकूला ओळखलं नाही का? सिंधू म्हणते की तुम्ही आता इथेच बसा लेक्चरमध्ये आणि घरचं टेन्शन घेऊ नका, मी बघते काय. इकडे आता कोणीतरी बाहेरून येत असल्याचे समजताच काकू तिचा पाय दुखण्याचे नाटक करू लागते. रत्नाकर म्हणतो की राजश्री येईलच आता. तेवढ्यात राघव तिथे येतो आणि काकूला बघून म्हणतो की काकू काय झालं? राघव म्हणतो की तुझं पाय दुखतोय का काकू आणि तू काही लावलंस का? तेव्हा काकू म्हणते की कसं लावणार, घरात एक सुद्धा बाई नाहीये. राघव म्हणतो की अगं रेश्माला सांगायचं ना. काकू म्हणते की राघवा अगं अरे मला पाय सुद्धा टेकवता येत नाहीये, तेव्हा आता मी रेश्मेला कसं शोधायला जाणार? राघव म्हणतो की खूप दुखतंय का, एक मिनिट. तेवढ्यात सिंधू तिथे येते आणि काकूला बघते. तर सिंधू म्हणते काय झालं? तेव्हा काकू म्हणते की अगं सिंधू कुठे गेली होतीस तू? तर आता लगेचच सिंधू म्हणते की ही रेश्मा काही कामाची नाही आणि तिला आता घरच्या जबाबदारीची जाणीव करून द्यायला हवी. सिंधू म्हणते की बघू काकू कुठला पाय दुखतोय तुमचा? रत्नाकर म्हणतो की सिंधू वहिनीचा पाय दुखतोय हे तुला कोणी सांगितलं? तर सिंधू म्हणते आईने. सिंधू आता काकूच्या पायाला हात लावते तर काकू ओरडू लागते. सिंधू म्हणते की काकू सावीसारखं असं काय करताय तुम्ही, मला बघू द्या ना, तुमचा जर पाय मी नीट बघितला तरच मी तुम्हाला औषध देऊ शकेल ना. तर आता पाय बघून सिंधू म्हणते काकू तुमच्या पायाला तर सुजच नाहीये, कुठला पाय आणि कुठं दुखतंय तुम्हाला? तेव्हा काकू रत्नाकरकडे बघते. तर आता लगेच रत्नाकर म्हणतो की सिंधू काकूचा म्हणजे वहिनीचा उजवा पाय नाही तर डावा पाय दुखतोय. राघव म्हणतो बाबा हे कसं शक्य आहे? काकू म्हटली की तिचा उजवा पाय दुखतो आणि सिंधूने ते चेक करताच ती ओरडली सुद्धा. तेव्हा आता सिंधू काकूकडे बघते आणि म्हणते की राघव कधी कधी होतं असं, काय आहे ना माणूस त्यावेळेस गोंधळून जातो आणि तेव्हा त्याला कळतच नाही की त्याचा उजवा पाय दुखतो की डावा पाय दुखतो. तर आता सिंधू काकूचा डावा पाय चेक करते आणि म्हणते की काकू या पायाला सुद्धा सूज नाहीये तुमच्या.
काकू म्हणते की पायाला सूज नाही म्हणजे मला लागलंच नाही असं तुला म्हणायचं का? रत्नाकर म्हणतो की वहिनीला आराम मिळावा म्हणून तिने राजश्रीला फोन केला आणि त्या राजश्रीने तुला काय पाठवलं? तिला एक दिवस जर तिचं कॉलेज बुडालं असतं तर काय झालं असतं? तेव्हा राघव म्हणतो की बाबा, तुम्ही आणि आपण सर्व इथे आहोत ना, आणि सिंधूसुद्धा एक डॉक्टर आहे, तेव्हा आईपेक्षा सिंधू ही काकूला लवकर बरी करू शकते. तर आता सिंधू म्हणते की राघव एकदम बरोबर बोलतात आणि काय काकू, तुम्हाला जर काही लागलं किंवा काही हवं असेल तर तुम्ही आईंना काय फोन करता, मला फोन करत जा. काकू म्हणते की आता सगळ्यांना भूक लागली असेल तेव्हा जेवणाचं काय? सिंधू म्हणते की त्याची तुम्ही काही काळजी करू नका, मी जेवण गरम करते. सिंधू आता राघवला म्हणते की राघव, तुम्ही एक काम करा, जे पाणी गरम केलं ना ते गरम पाणी पिशवीमध्ये भरून या. तर आता लगेच राघव निघून जातो. तर सिंधू काकूला म्हणते की काकू, आता पिशवीने आपण पाय शेकायचा आहे. इकडे आता मॅडमने आता टेस्ट घेतलेली असते आणि राजश्रीच्या शेजारी कागदाची कॉफी पडलेली मॅडम बघते आणि लगेचच मॅडम ही राजश्रीला पनिशमेंट करून प्रिन्सिपलकडे आणते. तर आता हुशार सिंधूने आता ती कॉफी राजश्रीने केली नसल्याचे आता समोर आणते आणि मॅडमला म्हणते की या मागचा खरा सूत्रधार कोण आहे? तेव्हा लगेचच मॅडम म्हणते की माझ्याकडे एक बाई आली होती आणि हा सगळा त्यांचाच प्लान होता. मी त्यांना विरोधसुद्धा केला, पण त्यांनी मला जॉबवरून काढून टाकण्याची धमकी दिली. सिंधू म्हणते की तुम्हाला त्या बाई कशा दिसत होत्या? तर मॅडम म्हणते की त्या बाईंनी डोळ्याला गॉगल लावला होता आणि त्यांनी डोक्याला स्कार्फ गुंडाळला होता. मॅडम म्हणतात की त्या व्हीलचेअरवर बसून आल्या होत्या, त्यांनी मला पैसे दिले आणि त्या निघून गेल्या. तेव्हा आता राजश्रीला कॉलेजमधून बाहेर काढायचा प्रयत्न करणाऱ्या राणीचे सगळ्यात मोठे सत्य आता मॅडमकडून सिंधूसमोर आलेले असते. तेव्हा आता राणीने हे सर्व पैसे देऊन घडवून आणल्याचे सत्य सिंधूसमोर येऊन सिंधू आता घरी जाऊन राणीच्या पापाचा हंडा कसा फोडते आणि टीट फॉर टॅट करत राणीला कशी जन्माची अद्दल घडवते हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.